जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जग दीनन की लाज रखो शंभु सुत वारी, कामना को पूरा करो जग बलिहारी। जय गणेश तं नमामि। मंदार माला कुलितालकाय कपाल मालांकित शेखराय दिव्यांबराय पद कंदारुणं कंदर्प अगणित अमित छविनव नील नीरज सुंदर दीन बंधु दिनेश दानव दैत्य वंश निकंदन रघुनंद आनंद।
ताजमहल वार्डातील या ठिकाणी सुदर्शन समाज राहत असतो. सुदर्शन समाज म्हणजे या जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये स्वच्छता राखणारा समाज आहे. नगरपालिकेत, अन्य भागामध्ये हे लोक परिश्रमातून या देशाला स्वच्छ ठेवतात. अशा ठिकाणी आज प्रभू रामचंद्रजीच्या अयोध्येमधून मी दर्शन घेऊन येत असताना जो प्रसाद आणला होता, त्या प्रसादाचं वितरण, त्याचं पूजन इथं सुदर्शन महाराजाची इथे मंदिर आहे. वाल्मिकी ऋषींचा फोटो लावून आणि प्रभू रामचंद्राचं पूजन करून या ठिकाणी प्रसाद वितरणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि फार बरं वाटलं मला या ठिकाणी की आयोजकांनी या ठिकाणचे सुदर्शन समाजाचे अध्यक्ष दिलीपजी आणि OBC आयोग आमच्या मोर्चाचे पदाधिकाऱ्यांनी आयोजित या कार्यक्रमामध्ये मला या ठिकाणच्या जे अनेक वर्षे सेवा देत आहेत स्वच्छतेची, अशा नागरिकांचा, महिलांचा आणि पुरुषांचा सत्कारही केला या निमित्तानं. आणि या वार्डातील प्रत्येक घराघरातून मंडळी घेऊन, महिला पुरुष घेऊन या कार्यक्रमात प्रभू रामचंद्राची पूजाही केली, आरती पण केली, दर्शनही घेतलं, प्रसादही घेतला. आता महाप्रसाद कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आहे, तिथे ते महाआयोजित कार्यक्रमात भाग घेतील. एक उत्साहामध्ये हा कार्यक्रम घ्यायचा उद्देश असाच आहे की हा एक वर्ग असा आहे की जो स्वच्छतेकरता पूर्ण आयुष्य झेलतो आहे. त्या लोकांमध्ये जाऊन प्रभू रामचंद्राचा प्रसाद वितरण करणं हा एक राष्ट्रीय कार्यक्रम, उपक्रम मला वाटतो. म्हणून आमच्या आयोजकांनी सूचना केल्याप्रमाणे या ठिकाणी आलो, आम्ही सगळे मंडळी आलो आणि लोकांमध्ये हा उत्सव साजरा केलेला आहे. प्रभू रामचंद्राचरणी प्रार्थना करतो की हाही जो सुदर्शन समाज आहे यांच्या जीवनामध्ये भरभराट आली पाहिजे, जीवनाचा उद्धार झाला पाहिजे, आर्थिक संबंध संपन्न झाले पाहिजे आणि सर्व देशातील लोकांना प्रभू रामचंद्र आशीर्वाद देतील असे प्रभू रामचंद्र प्रार्थना करतो. धन्यवाद.